ईश्वर म्हणजे काय हा प्रश्न मानवाला प्राचीन काळापासून पडत आला आहे. प्रत्येक धर्म, तत्वज्ञान आणि साधक याला वेगवेगळ्या पद्धतीने समजावतो. कुणासाठी ईश्वर हा सृष्टीचा नियंता आहे, तर कुणासाठी तो विश्वाचा आत्मा आहे. काहींना ईश्वर मूर्तीमध्ये दिसतो, तर काहींना तो निराकार शक्ती म्हणून अनुभवास येतो. प्रत्यक्षात ईश्वर हा कोणत्याही एका स्वरूपात बांधता येत नाही. तो आपल्या आकलनाच्या पलीकडचा आहे, पण प्रत्येक जीवाच्या अंतरात्म्यात त्याची अनुभूती घेता येते. मानवाच्या आयुष्यात भोग आणि योग या दोन प्रवृत्ती सतत कार्यरत असतात. भोग म्हणजे आपल्या इंद्रियांना आनंद देणाऱ्या गोष्टींचा अनुभव घेणं, खाणं, पिणं, ऐकणं, पाहणं, स्पर्श करणं यातून मिळणारी सुख. भोग माणसाला जगण्याची गोडी देतो, पण तो तात्पुरता असतो. भोगामध्ये जितकं आपण गुंततो तितकी त्याची तहान वाढत जाते. म्हणूनच भोगाचा अतिरेक केल्यास दुःख निर्माण होतं. ह्याच्या उलट योग म्हणजे आत्म्याशी, सत्याशी आणि ईश्वराशी एकरूप होण्याचा मार्ग. योग केवळ आसनं किंवा श्वसनक्रिया नसून मन, बुद्धी आणि चित्त शुद्ध करण्याची प्रक्रिया आहे. योगात आपण इंद्रियांना वश करून अंतर्मुख होतो. हे अंतर्मुख होणं आपल्याला खरी शांती आणि समाधान देतं. योगात सुख हे बाहेरून नाही, तर आतून जन्म घेतं. भोग आणि योग या दोन वाटा जीवनात परस्पर विरोधी वाटत असल्या तरी माणूस दोन्ही अनुभवतो. सुरुवातीला भोगातूनच माणूस आनंद शोधतो, पण त्यातून निर्माण होणाऱ्या शून्यतेनंतर तो योगाकडे वळतो. भोग शरीराला सुख देतो, तर योग आत्म्याला. भोग क्षणिक आहे, योग शाश्वत आहे. शेवटी ईश्वर म्हणजेच या दोन्ही प्रवृत्तींचा साक्षी. तो ना फक्त भोगात आहे, ना फक्त योगात, तर दोन्ही पलीकडे आहे. जेव्हा माणूस योगातून आत्मज्ञान प्राप्त करतो, तेव्हा त्याला जाणवतं की ईश्वर हा दूरवर नसून आपल्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक क्षणात, प्रत्येक जीवामध्ये आहे.